प्रार्थना केली आहे. राहुल गांधी यांच्याबद्दल स्वामी विज्ञानानंद यांनी जे अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यानंतर मी जो अभ्यास केला, मी म्हणण्यापेक्षा माझ्याकडून स्वामीजींनी करून घेतला, तो लोकांनी वाचावा. या व्हिडिओचे लिंक्स खाली मी ते सगळं Link देतो आहे, Download करा, वाचा, अभ्यास करा. तर पहिल्या व्हिडिओमध्ये मी, आणि कृपा करून हा व्हिडिओ ऐकण्यापूर्वी हा भाग 2 आहे तो ऐकावा अशी माझी इच्छा आहे, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला बॅकग्राऊंड नाही कळणार. तर राजकीय नेत्यांचं एक शोकांतिका अशी झालेली आहे आता गेल्या 30-35 वर्ष. एकतर मानवी इतिहासात पहिल्यांदा टेक्नॉलॉजी एंटर केलं आहे, पहिल्यांदा सगळ्या गोष्टी होत आहेत. तर राजकीय नेत्यांना असं वाटतं की we should control everything, which is not possible. They cannot control Shakti, they cannot laws of nature. पण झालं तर असं की याचा एक मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे. आम्ही भविष्यवादी लोक नाही आहोत, आम्ही प्रयत्नवादी लोक आहोत. पण आपण लॉज ऑफ नेचर नाही बदलू शकत ना. आपण कायद्याचे नियम बदलू शकतो, कायदा बदलू शकतो, निसर्गाचे नियम नाही बदलू शकत. पृथ्वी आणि चंद्राचं डिस्टन्स आम्ही कमी जास्त नाही करू शकत. म्हणजे काही गोष्टी तर आपण आता डिटर्मिनिस्टिक अप्रोच घेतला पाहिजे, हां, पूर्वनिश्चितता. निसर्गामध्ये तुम्ही सूर्य आणि पृथ्वीचं अंतर आपण नाही कमी करू शकत. त्या दोन चार रॉकेट उडवले म्हणजे अंतर कमी होईल असं नाही. गुरुत्वाकर्षणचा किती कुठे काय ते आपण नाही कमी करू शकत. आपण अकॉर्डिंगली त्या निसर्गाच्या नियमाने स्वतः जुळून घेऊन काही बदल करू शकतो. That we can do. आणि तेवढाच विषय आता आहे की मानवी मन जे आहे ते अदृश्य आहे, पण ते आहे, त्याचं एक्झिस्टन्स आहे, ते काम करतं, त्याची एनर्जी, त्याचा फोकस, त्याचा संकल्प, ते रियालिटी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याला परत 16 प्रकारच्या शक्तींचा त्याचा इंटरॅक्शन होतो, एक सिनर्जी तयार होते, मग त्यातून काही अद्भुत गोष्टी घडतात. त्याच्यामुळे आपल्याला हा विचार करताना एक लक्षात घेतलं पाहिजे की राहुल गांधींनी असं सांगितलं, मोदींनी असं केलं, असं नाही होत. त्यांना त्यांच्या त्यांच्या काही मर्यादा आहेत, त्यांचे स्ट्रेस आहेत, त्यांच्यावर काही शक्ती काम करतात, काही वेळेस ते सेल्फ डिसेप्टिव्ह मोडमध्ये जातात. ह्या गोष्टी होतात. याचा अभ्यास केल्याशिवाय आपण आपल्या नेत्यांना सतत बदनाम करणं काही बरोबर नाही. तसं पाहिलं तर मी जर भाषा वापरायला सुरुवात केली तर मी देशातल्या प्रत्येक नेत्याचं वस्त्रहरण करू शकतो, पण त्याने काय होणार आहे, त्याचे साध्य काय करायचं? त्यामुळे कोणीही राजकीय पक्षांनी आपला देश म्हणजे आपल्या मालकीचा आहे किंवा आपण म्हणजे सगळे काही आहोत असं काही मानायचं काही कारण नाही. आता मी पहिल्या भागामध्ये जे काही मुद्दे उपस्थित केले त्यातल्या मी एका पॉईंटवर, ए पॉईंटवर येतो. पॉईंट नंबर 1, मी असं विधान केलेलं आहे की राहुल गांधींना मी नेता मानत नाही. आता म्हणाला की असं कसं काय, he is the leader of opposition in parliament. 99 जागा तुम्हाला मिळाल्या म्हणून तुम्हाला लीडर ऑफ ऑपोजिशन हे पद मिळालेलं आहे. पद मिळणं वेगळं आणि नेतृत्व सिद्ध करणं वेगळं.
मी फार पूर्वी लिहिलं, म्हणजे 12 वर्षापूर्वी लिहिलं, त्याच्या अगोदर लिहिलं की राहुल गांधींचा एक प्रॉब्लेम असा आहे, स्पेसिफिक युनिक आहे. जसं शरद पवारांचं एक कसं आहे की शरद पवार, बाळासाहेब ठाकरे सेल्फ मेड नेते आहेत. शरद पवार मातृभक्त आहे, आईने आशीर्वाद दिला, शक्ती दिली, लहानाचं मोठं केलं, कष्टातून केलं. नंतर शरद पवारांनी सगळं स्वतःच्या अंगावर घेऊन उभं केलेलं आहे. सेल्फ मेड लीडर आहे. त्याचे क्रायटेरिया सांगतो मी, लिडरशिप क्रायटेरिया काय असतं. बाळासाहेब ठाकरे वडिलांचा आशीर्वाद, पितृभक्त, मातृभक्त पण, पण काय होतं त्यांच्याकडे मला सांगा, चाळीत राहायचे, एक मोठी संघटना स्वतःच्या बरोबर होती. म्हणजे इव्हन शरद पवारांना तरी काँग्रेसने मोठं केलं असं म्हणता येईल, बाळासाहेबांना तर कोणीच नाही, मराठी माणसाने मोठं केलं असं म्हणण्यात काही अर्थ नाही. बाळासाहेबांना शक्ती सगळ्यांनी दिली, पण बाळासाहेबांनी जे काही केलं आपल्या अंगावर घेतलं. म्हणजे गोपीनाथ मुंडे पण एक सेल्फ मेडच आहेत, पण त्यांना बीजेपीने मोठं केलं. मोदी सेल्फ मेड आहेत, त्यांना बीजेपीने मोठं केलं एक मोठ्या प्रमाणात. इंदिरा गांधी सेल्फ मेड आहे, जरी जवाहरलाल कन्या जवाहरलाल नेहरूंच्या मुलगी म्हणून त्यांना हे असलं तरी काँग्रेस पक्ष फोडून स्वतःचा राष्ट्रपती निवडून आणून त्यांनी स्वतःचा एक उभं केलेलं आहे. बांगलादेशचा निर्णय त्यांनी स्वतः घेतलेला आहे. हा जो नेतृत्वाचा भाग असतो ना, तर प्रत्येक नेतृत्व जे आहे ना ते त्याचे काही क्रायटेरिया असतात, काही कॉमन आणि काही युनिक. तर राहुल गांधीची केस काय माहिती का, की राहुल गांधीच्या डाव्या खांद्यावर ना त्यांचा भूतकाळ आहे, नेहरू, इंदिरा, राजीव, सोनिया आणि आता हा सगळं जे काही घडतं ते. आणि उजवीकडे भविष्य आहे खांद्यावर, म्हणजे दोन खांद्यावर, एकीकडे भूतकाळ, भविष्यकाळ आणि इथे वर्तमान काळ. इथे जे काही निर्णय घेतील ते त्या दोन्ही खांद्याचं ॲसिमिलेशन, अमेलिकेशन करून ते करतील, त्याच्यातून ते भविष्य आकाराला घेतील असं मी म्हटलं होतं तेव्हा. जेव्हा पहिल्यांदा ते खासदार झाले ना, तर मी असं सजेस्ट केलं होतं की राहुल गांधींना तुम्हाला नेता बनवायचं असेल, म्हणजे मी काँग्रेसच्या नेत्यांशी बोललेलो आहे या विषयावर, तर तुम्हाला त्यांना पहिले एक राज्यमंत्री बनवावं लागेल डॉक्टर मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळात, मग 5 वर्षांनी कॅबिनेट बनवावं लागेल. ती जी 10 वर्ष होती 2004 ते 14, काय केलं राहुल गांधी मला सांगा? नथिंग. आज ते 20 वर्ष खासदार आहेत, काय केलं त्यांनी? नथिंग. मी तुम्हाला काँग्रेसचे 50-100 नेते सांगतो, ते मतदार पृथ्वीराज चव्हाणपासून तर बाळासाहेब थोरातपासून तर सचिन पायलटपासून तर किती तर DK Shivakumar, मी तुम्हाला देशात 100 नेत्यांची नावं सांगू शकतो. हे लोक स्वतःच्या बळावर जातात, प्रोजेक्ट करतात, प्रोग्राम करतात, हार मान्य करतात, अडचणी करतात, बदनामी सहन करतात, केसेस सहन करतात, लोकांची कामं करतात, प्रोजेक्ट चालवतात. राहुल गांधींनी असं काहीही केलं नाही. 20 वर्षात राहुल गांधींनी काय केलं याचं एकही तुम्हाला अचिव्हमेंट दाखवता येणार नाही. मी तो लायक आहे नालायक असं म्हणत नाही आहे, माझं मी नेतृत्वाच्या कसोटीवर बोलतोय.
तुम्ही सांगू शकता की सचिन पायलटनी हे अचीव केलं आहे, अशोक गेहलोतनी अचीव केलं, खरगेंनी हे अचीव केलं, शशी थरूरनी काही ते, म्हणजे तुम्ही दाखवू शकता काँग्रेसच्या नेत्यांबद्दल. राहुल गांधींचं काय आहे? 2004 ते 14 काय करत होते ते? 9च्या इलेक्शननंतर त्यांचं एकच टार्गेट होतं गांधी फॅमिलीचं, मनमोहन सिंगना अपमानित करून हाकलून देणं आणि राहुलला प्रोजेक्ट करणं. का बरं? मनमोहन सिंग पण नेते होते का? नाही, ते यस प्राईम मिनिस्टर पद होतं. खऱ्या मेन बॉस कोण होत्या? सोनिया गांधी. सोनिया गांधी नेते आहेत का? नाही. मी आता हे तुम्हाला नेतृत्वाचं सांगतोय क्रायटेरिया, आपण त्याच्यावर येऊ. म्हणजे लिडरशिप हा फार मोठा विषय आहे, पण I will come back to that Indian कॉन्टेक्स्टमध्ये. आता मी जर समजा बाळासाहेब ठाकरेंकडे, मी त्यांच्यासोबत काम केलं आहे, मी शरद पवारांसोबत काम नाही केलं, पण त्यांच्याशी माझा संबंध आलेला आहे आणि he wanted to work with me, पण somehow because of other people's vested interest आम्ही ते करू शकलो नाही. पण मी आता बाळासाहेब ठाकरे तर हयात नाही, तर शरद पवार आहेत. मी शरद पवारांकडे उद्या गेलो किंवा बाळासाहेब थोरातांकडे गेलो किंवा आणखी नेत्याकडे गेलो, हे लोक जे निर्णय घेतात, जे बोलतात, सांगतात, तसे त्यांचे काही करतात ते गोष्टी. त्याचे क्रायटेरिया काय? तर ह्याचे 3 क्रायटेरिया आहेत. एक आहे ऑथॉरिटी. कोणत्याही नेत्याची पहिली ऑथॉरिटी पाहिजे कोणत्या तरी एका विषयात, फायनान्स असो, कुठलाही विषय असो. राजकारण हा खूप गोलंकारी विषय आहे. You need a authority in one subject. कळलं की नाही? राहुल गांधीची कोणत्याही विषयात ऑथॉरिटी नाही. दुसरं, मग त्या ऑथॉरिटीला लागून एक येते ऑथेंटिसिटी. तुमच्या ऑथॉरिटीला प्रूव्ह करणारी ऑथेंटिसिटी पाहिजे की माझा साखर कारखान्याचा अभ्यास आहे, मी साखर कारखाना उभा केला, मी अमुक अमुक, आता हे अजित पवार सांगतात मी मंत्रालय सांभाळलं, म्हणजे काय, तर मंत्रालयाच्या फायली त्यांनी बघितल्यात, काम केलं वगैरे 10, 15, 20 वर्ष. फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री होते. आता हा जो आहे उद्धव, त्याला थोडं आपल्याला अकाउंटेबिलिटी आहे, अथॉरिटी म्हणतात, कारण मुख्यमंत्री राहिलेला आहे, अदरवाईज तो ह्याच कॅटेगरीमध्ये येतो. तो प्रश्न असा आहे ना की ऑथॉरिटी काय, ऑथेंटिसिटी काय, तुम्ही जे बोलताय, करताय, ॲक्शन आहे, तुमचे जे काही डिसिजन, त्याची ऑथेंटिसिटी काय. तुम्ही भारत जोडो यात्रा केली, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं म्हणजे तुम्ही नेता होत नाही. मला माझ्या वडिलांनी एखादा व्यवसाय दिला म्हणजे मी बिझनेसमन नाही होत, मी वारसदार राहतो फक्त. आणि वारसा हक्काने काही यावं की नाही यावं हा वेगळा विषय आहे. राजकारण वारसा हक्काने येऊ शकत नाही, कला वारसा हक्काने येऊ शकत नाही की राज कपूरचा मुलगा, लोकांना ते आवडावं लागतं, तसं डिलिव्हर करावं लागतं, तशा गोष्टी कराव्या लागतात. जर राहुल गांधी स्वतःला नेता म्हणतात तर त्यांना डिलिव्हरी करायला लागेल ना. 20 वर्ष ते खासदार आहेत, ते मतदारसंघात कधी बसले का? त्यांनी मंत्र्यांच्या कधी फाईल, काहीच काम केलं नाही त्या माणसाने, काहीही नाही.
त्यामुळे ऑथॉरिटी नाही, ऑथेंटिसिटी नाही. तिसरा विषय अकाउंटेबिलिटी, जो सगळ्यात मोठा विषय आहे. 2007ला मी जेव्हा शरद पवारांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब असं असं मी आणि माझी मिसेस, त्यांनी जबाबदारी घेतली. त्यांनी लगेच RR पाटलांना फोन केला. सोनिया गांधींनी 10 वेळा प्रयत्न केला, मी कधी भेटले नाही, कधी अकाउंटेबिलिटी घेतली नाही. सुशीलकुमार शिंदेंनी अकाउंटेबिलिटी घेतली नाही. उद्धव ठाकरे मला कधी भेटले नाही. अकाउंटेबिलिटी कशाला म्हणतात? जेव्हा नेत्याची एक ऑथॉरिटी असते, त्याची एक ऑथेंटिसिटी असते आणि त्याची तो जबाबदारी घेतो. अकाउंटेबिलिटी. सोनिया गांधींनी असं एक पद निर्माण केलं न्याकचं, अनकॉन्स्टिट्युशनल, संविधान खतरे में वगैरे असं लोक म्हणतात का संविधान काय केलं काँग्रेसच्या लोकांनी हा वेगळा विषय. पण सोनिया गांधीबद्दल बोलूया. त्यांनी सगळे अधिकार वापरले. मनमोहन सिंगना he was treated like a clerk. त्यांना काही माजबीज नव्हता. ते काय बंड करणार काँग्रेसमध्ये? मग तुमची लिडरशिप कुठे आहे मला सांगा ना. म्हणजे 10 वर्ष देशाला लिडरशिपच नव्हती ना. Sonia Gandhi is not leader. Where is accountability? Where is authority? Where is authenticity? तुम्ही कोण आहात? तुम्ही काय काम केलंय? नेमका कोणता प्रोजेक्ट तुम्ही केलाय? कोणत्या प्रोजेक्टला तुम्ही लोकांचं भलं केलेलं आहे? कशाबद्दल केलेलं आहे? आज राहुल गांधी सांगतात की मेरे पास इंटेलिजेंस ब्यूरो का ये था, मेरे पास वो था, मेरे पास ये जानकारी है, पेगासस का ऐसा हुआ वैसा हुआ, मेरा मोबाईल स्पाय किया गया, सगळ्या गोष्टी सांगत असतात. त्याची काही जबाबदारी ते घेत नाही. राहुल गांधींनी गेल्या 20 वर्षात केलेल्या एका विधानाची जबाबदारी घेतलेली नाही. ते प्रूव्ह करत नाही. मी प्रूव्ह केलेलं आहे. लोक म्हणतात ना आमच्या विरुद्ध राजकीय कारस्थान झालं. मी माझ्या विरुद्ध राजकीय कारस्थान झालं हे मी प्रूव्ह केलेलं आहे, इन्व्हेस्टिगेट केलं आहे. कारण राजकीय लोक पुरावे ठेवत नाही, त्यामुळे ते शोधणं फार अवघड असतं, अशक्य आहे जवळपास. पण ते मी शोधलं, CBIकडे गेलो. मी CBIकडे स्वतःची चौकशी लावणारा पहिला माणूस आहे. माझी ती ऑथॉरिटी आहे, ऑथेंटिसिटी आहे, अकाउंटेबिलिटी आहे मी त्यात माझी. That is called leader. You have to understand this difference. Rahul गांधींनी सांगितलं की माझ्यावर अशी पाळत ठेवली गेली, माझ्याबद्दल अशी खाजगी माहिती होती. आता राहुलला हे माहीत नाही, कोणालाच माहीत नाही कदाचित. 87च्या साली म्हणजे मला हे इंटेलिजन्स ब्युरोचे एक वैद्य म्हणून एक ऑफिस होते. मला 2 लोकांनी फार चांगलं गायडन्स केलं पुण्यामध्ये असताना. एक मोहन कात्रे म्हणून होते, CBIचे डायरेक्टर होते ते रिटायर झाले. आणि दुसरे RB वैद्य, हां वैद्य होते ते, त्यांचं नाव. हे पुण्यात मॉडेल कॉलनीमध्ये रिटायर झाले. तर मी त्यांना भेटायचो, गप्पा मारायचो. त्या काळात मी खूप खूप लोकांना भेटलो आहे, म्हणजे काय काय विचारू नका, दिल्ली गल्ली सगळीकडे. तर त्याच्यानंतर माझं दादून भाई नेने, दादू नेने म्हणून एक आत्ता वारले ते, बडोदाचे प्रख्यात लेखक, डॉक्टर एकदम फार जबरदस्त लिखाण वगैरे त्यांचं. मी त्यांचा फॅन होतो.
तर त्यांनी असं सांगितलं की, आणि त्या काळात ना मी पुस्तकं खूप वाचायचो, चमत्कार काय वाटते ते वाचायचो. हे आत्ता विनय सहस्त्रबुद्धे जे आहेत ना, तेव्हा ते आसाम पूर्वांचल भागात काम करायचे. ते एकाकी पूर्वांचल पुस्तक लिहिलं होतं. दादरजवळ नायगाव जे आहे ना, तिथे त्या चंचल स्मृती म्हणून एक त्यांचं ऑफिस आहे बघा, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचं. तेव्हा एवढं नव्हतं म्हाळगीचं प्रबोधिनीचं, पण मग महाजन जेव्हा आले, प्रमोद महाजननी मोठं केलं, उत्तनला आता सगळं मोठं झालं वगैरे. आता ते MP झालेत विनय सहस्त्रबुद्धे. तेव्हा ते तेव्हापासून असायचे. मी तेव्हा जायचो, ते मला खूप संदर्भ उपलब्ध करायचे. मग त्याच्यानंतर मी वेगवेगळ्या लायब्ररीमध्ये जायचो, पुस्तकं वाचायचो, माहिती काढायचो, चर्चा करायचो, गप्पा मारायचो. पुढे बाळासाहेब भेटले. बाळासाहेबांनी मला, ते येणार आहे माझ्या पुढच्या एवढ्यात, की बाळासाहेबांनी शिखांना कसं वाचवलं आणि काँग्रेसनी शिखांना कसं मारलं. 3,00,000 शीख मारले गेले दिल्लीत. एकही शिखाच्या शेंडीला केसाला हात नाही लागला दिल्ली मुंबईमध्ये. सत्ता नव्हती बाळासाहेबांकडे. जर बाळासाहेबांनी सांगितलं ना शिखांना धडा शिकवा, महाराष्ट्रात काय झालं असं कल्पना नाही करू शकत तुम्ही मुंबईत. असं झालं नाही. आणि राजीव गांधी प्राईम मिनिस्टर असताना 3000 शीख मारले गेले. पंजाब बागेत मी गेलोय, दिल्लीत गेलोय, शिखांना भेटलोय. ते सहन नाही होणार तुम्हाला, इतका तो गंभीर विषय. आणि काँग्रेसच्या वर्तुळात ह्याच्यावर अभिमान होता की आमच्या इंदिरा गांधींना मारलं, हमारे पंडित को मारा, हमारे ब्राह्मण को मारा, हमने सिखों को सबक सिखाया. या जर्नैल सिंग भिंद्रानवालेला काँग्रेसनी आणि झैल सिंगनेच मोठं केलेलं आहे. हा इतिहास आहे, फॅक्ट्स आहे. पण एनिवे, आता मी तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरोबद्दल बोलतो. तर 87 साली काय झालं की ही जी पूर्वेकडची राज्य आहेत तिथे ख्रिश्चन मिशनऱ्यांचा खूप सुळसुळाट वाढत होता. तर एक दिवशी राजीव गांधीकडे एक इंटेलिजन्स ब्युरोचा रिपोर्ट आला. तर तो रिपोर्ट जो होता, तो ज्या अधिकारी होता तो कचरत होता त्यातले डीप पॉईंट्स द्यायला. आता तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही की प्राईम मिनिस्टरला दररोज IBचे रिपोर्ट येतात. तुम्ही प्राईम मिनिस्टर झाला तर तुम्हाला सकाळी चहा पिताना ते IBचे रिपोर्ट ऐकावेच लागतात, तुमची इच्छा असो नसो. ते त्याचा जॉब आहे. प्राईम मिनिस्टरचा जॉब फारच मेंदूचा भुगा करणार आहे काम. तर त्या रिपोर्ट ते म्हणले की तुम्ही का घाबरता? ते म्हणले की sir, there is a personal information so that you can fire me or something can go right and wrong and something like that. तर ते म्हणाले नाही नाही, you tell me. तर ते म्हणाले की तिथे जी ख्रिश्चन मिशनरी आहेत त्यांना खूप फंडिंग येत आहे, पण त्यांना एक पॉलिटिकल सपोर्ट पण मिळतो. तर राजीव गांधी म्हणाले कोणाचा सपोर्ट? तर त्यांनी सोनिया गांधींचं नाव घेतलं. लक्षात घ्या, देशाचा प्राईम मिनिस्टर राजीव गांधी आहे, त्यांची मिसेस ख्रिश्चन आहे. इंटेलिजन्स ब्युरोचा ऑफिसर सांगतोय राजीव गांधींना की कोण आहे तिच्या मागे. ते म्हणाले की अनेक लोक आहेत, पण त्याच्यात सोनिया गांधीचं नाव मेन आहे. आणि ते क्षणभर अस्वस्थ झाले. त्यांनी त्या ऑफिसवर फेऱ्या मारल्या आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मिसेसवर वॉच ठेवा तुम्ही, आणि माझ्या मिसेसच्यामुळे ख्रिश्चन मिशनऱ्यांची ॲक्टिव्हिटी वाढत आहेत, त्याचे मला रिपोर्ट देत चला. ह्याला म्हणतात देशभक्ती, याला म्हणतात अकाउंटेबिलिटी.
राहुल गांधीच्या वडिलांनी राहुल गांधीच्या आईवर म्हणजे सोनिया गांधीवर त्यांच्या ख्रिश्चन मिशनरीजना सपोर्ट करताय, हे मी भाजपवाल्यांचं सांगत नाही आहे, हे मी माझी माहिती सांगतो तुम्हाला. ह्याच्यात ते पाळत ठेवायला सांगितलं. मी ज्या बाळासाहेब ठाकरेसोबत काम केलं ना, तर आम्ही जी गोपनीयता बाळगली आणि जेव्हा राणेंना CM केलं तर इकडचं तिकडं कोणाला कळलं नाही. हे पुढे शरद पवारांनी माझं कौतुक केलं बारामतीला बरोबर की आम्हालाही कळलं नाही काय झालं नेमकं, की पंत कसे गेले आणि राणे कसे आले आणि तुमचा रोल काय होता, कुठेच काही कळलं नाही. तर त्यावेळेस मग त्या ॲक्टिव्हिटी कमी झाल्या नंतर. म्हणजे हे मी तुम्हाला सांगतो ना, पुढे कॉत्रोचीचं काय झालं वगैरे वगैरे, मग ते त्याच्यात आता मी जात नाही. राहुल गांधीला अजून आपल्या आईवडिलांबद्दलच ठीकसं माहिती नाही, त्यामुळे अजून बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ना की ऑथॉरिटी नाही, ऑथेंटिसिटी नाही, अकाउंटेबिलिटी नाही, तो नेता होऊ शकत नाही. पद हे कोणी देऊ शकतो कोणाला, निवडून यायला कोणी निवडू शकतो, गुंड, गुन्हेगार. आता परवा तो काश्मीरमध्ये एक लोकसभेतला एक टेररिस्ट निवडून आला, त्या BN सिंगचा मुलगा का कोणीतरी निवडून आला ज्याने इंदिरा गांधीला मारलं, तर पंजाबच्या मुख्यमंत्र्याला ज्यांनी मारलं त्यात तो निवडून आला. तर असं काही जरुरी नाही आहे, निवडून येण्यासाठी कुणी निवडून येऊ शकतो. त्याच्यामुळे मी राहुल गांधींना नेता मानत नाही. नेता म्हणजे ज्या दिवशी राहुल गांधी आपल्या विधानांची जबाबदारी घेईल, he will own the responsibility, he will earn the authority. आता हे जे तीन शब्द आहेत ह्याचं पण मी डीपमध्ये विश्लेषण करणार आहे की शिखांच्याबद्दल ते जे त्यांनी सांगितलं त्याच्यात त्याची ऑथॉरिटी नाही. तो भारतीय संस्कृतीवर बोलतो, RSSवर बोलतो, चीनवर बोलतो, त्याची ऑथॉरिटी नाही आहे. त्यांनी जे स्टेटमेंट केले त्याची ऑथेंटिसिटी नाही आहे आणि राहुल गांधी त्याची अकाउंटेबिलिटी घेत नाही. हे तिन्ही गोष्टीचं विश्लेषण मी पुढच्या व्हिडिओत करणार आहे, कारण बोलताना मला विश्लेषण करताना माइंड अनालिसिस करून दाखवावं लागेल मला. आणि तरी माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधी हा जेन्युइन माणूस आहे, एक डिसेंट पर्सन आहे आणि तो एका ट्रॅपमध्ये अडकलेला आहे ज्याच्यातून आपण सगळ्यांनी त्याला बाहेर काढायचं. कसं बघूया आपण, जी बुद्धी सुचेल. धन्यवाद. तिसऱ्या व्हिडिओची वाट पहा, बनवतो.